श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद तिसरा अध्याय सातवा विदुराचे प्रश्न. श्री शुकदेव म्हणाले, मैत्रेय मुनीचे हे भाषण ऐकून बुद्धिमान व्यासपुत्र विदुराने आपल्या वाणीने त्यांना प्रसन्न करीत विचारले. विदुर म्हणाला, ब्राह्मण, भगवंत शुद्ध बोधस्वरूप, निर्विकार आणि निर्गुण आहेत. त्यांच्या लीलेने का असेना पण गुण आणि क्रियांशी संबंध कसा येतो? बालकामध्ये कामना आणि दुसऱ्याच्या बरोबरी खेळण्याची इच्छा असते, म्हणूनच ते खेळण्याचा प्रयत्न करते. परंतु भगवंत तर स्वतः नित्यतृप्त आणि नेहमी आसक्तिरहित आहेत. असे असता हे क्रीडा करण्यासाठी का होईना संकल्प करण्यासाठी करतील? भगवंतांनी आपल्या गुणमय मायेने जगाची रचना केली आहे. त्या मायेनेच ते त्यांचे पालन करतात आणि नंतर मायेद्वारेच त्यांचा संहार पण करतील. ज्यांच्या ज्ञानाचा काल आणि अवस्थेमुळे आपोआप किंवा दुसऱ्या कोणत्याही निमित्ताने कधीच लोप होत नाही, त्यांचा मायेबरोबर कसा संयोग होऊ शकेल? एकमात्र हे भगवंतच सर्व जीवांमध्ये साक्षीरूपाने आहेत. तर मग त्यांना दुर्दैव कोठून असेल किंवा कर्मामुळे क्लेश कसे होऊ शकतील? भगवन, या अज्ञानसंकटात पडल्याने माझे मन खिन्न होत आहे. आपण माझ्या मनातील हा महामोह कृपा करून दूर करा. श्री शुकदेव म्हणतात, तत्त्वजिज्ञासू विदुराकडून प्रेरणा मिळालेल्या अहंकाररहित मैत्रेयाने भगवंताचे स्मरण करीत सुहास्यवदनाने म्हटले. मैत्रेय म्हणाले, जो आत्मा सर्वांचा स्वामी आणि सर्वावस्था मुक्तस्वरूप आहे, त्याला दीनता आणि बंधन प्राप्त झाले ही गोष्ट युक्तिसंगत नाही. परंतु तीच तर भगवंताची माया आहे. ज्याप्रमाणे स्वप्न पाहणाऱ्या पुरुषाला आपले मस्तक छाटले आहे इत्यादी घटना न होताही अज्ञानामुळे खरे वाटतात, त्याचप्रमाणे या जीवाला बंधन इत्यादी काहीही नसताना अज्ञानामुळे तसा भास होतो. ज्याप्रमाणे पाण्यावर उठणारे तरंग चंद्राच्या प्रतिबिंबावर न उमटताही तसेच भासतात, आकाशातील चंद्रावर नाही, तसे देहाभिमानी जीवांनाच देहाच्या मिथ्या धर्माची प्रचिती येते, परमात्म्याला नाही. या जगात निष्काम भावनेने धर्माचे आचरण केल्यावर भगवत्कृपेने प्राप्त झालेले भगवंताच्या भक्तियोगाच्या द्वारे ही प्रचिती हळूहळू नाहीशी होते. जेव्हा सर्व इंद्रिये विषयांपासून परावृत्त होऊन साक्षी असणाऱ्या परमात्मा श्रीहरीमध्ये निश्चल भावना स्थिर होतात, तेव्हा गाढ झोपलेल्या मनुष्याप्रमाणे जीवाचे रागद्वेषादी सर्व क्लेश पूर्णपणे नाहीसे होतात. श्रीकृष्णाच्या गुणांचे वर्णन आणि श्रवण दुःखाच्या सर्व राशींना शांत करते. तर मग जर आमच्या हृदयात त्याच्या चरणकमळपरागसेवनाविषयी प्रेम जागृत झाले तर काय विचारावे? विदुर म्हणतात, भगवन, आपल्या संयुक्तिक वचनाच्या तलवारीने माझे संदेह छिन्नभिन्न झाले आहे. आता माझे चित्त भगवंताची स्वातंत्र्यता आणि जीवाची परतंत्रता या दोन्ही विषयात प्रवेश करू लागले आहे. अहो विद्वान, जीवाला जे क्लेश जाणवतात त्याला आधार केवळ भगवंताची माया, हे आपले म्हणणे बरोबर आहे. हे सर्व क्लेश मिथ्या तसेच आधाररहित आहेत. कारण या विश्वाचे मूळ कारण मायेशिवाय दुसरे कोणतेच नाही. या संसारात दोनच प्रकारचे लोक सुखी आहेत, जे अत्यंत अज्ञानी आहेत आणि बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या भगवंताची त्यांनी प्राप्ती करून घेतली आहे. मधल्या श्रेणीतील संशयी लोक मात्र दुःखच भोगीत राहतात. भगवान, आपल्या कृपेमुळे माझा आता निश्चयच झाला आहे. हे अनात्म पदार्थ खरे पाहता नाहीतच. ते केवळ आहेत ते वाटतात. आता मी आपल्या चरणसेवेच्या प्रभावाने तसे वाटणेही नाहीसे करीन. आपल्या श्रीचरणांच्या सेवेने नित्यसिद्ध भगवान श्रीमधुसूदनाच्या चरणकमलांच्या ठायी उत्कृष्ट प्रेम आणि आनंदाची बुद्धी होते. त्यामुळे जन्ममरण फेरा नाहीसा होतो. महात्मे लोक भगवत्प्राप्तीच्या मार्गावरील वाटाडेच होत. ते नेहमीच देवाधिदेव श्रीहरीच्या गुणांचे गान करीत असतात. कमी पुण्याई असणाऱ्या माणसांना त्याच्या सेवेची संधी मिळणे अत्यंत कठीण आहे. भगवान, आपण सांगितलेच की सृष्टीच्या प्रारंभी भगवंतांनी महदादी तत्त्वे आणि त्यांच्या विकारांची क्रमाने रचना केली आणि मग त्यांच्या अंशापासून विराटाला उत्पन्न करून ते स्वतः त्यामध्ये प्रविष्ट झाले. त्या विराट पुरुषाला हजारो पाय, मांड्या आणि हात आहेत. त्यालाच वेद आदिपुरुष म्हणतात. त्यातच हे सर्व लोक ऐसपैस राहिले आहेत. आपण असे वर्णन केले की त्या विराट पुरुषातच इंद्रिये, विषय, इंद्रियाभिमानी देवता त्यांच्यासह तीन प्रकारचे दहा प्राण आहेत आणि त्यापासूनच ब्राह्मणादी वर्णसुद्धा उत्पन्न झाले आहे. आता मला ब्रह्मदेव इत्यादी विभूतींचे वर्णन ऐकावा, ज्यापासून पुत्र, नातवंडे आणि कुटुंबासहित निरनिराळ्या प्रकारची प्रजा उत्पन्न होऊन हे सारे ब्रह्मांड भरून गेले. तो विराट पुरुष ब्रह्मदेव इत्यादी प्रजापतींचे ईश्वर आहे. त्याने कोणकोणत्या प्रजापतींना उत्पन्न केले, तसेच सर्ग, उपसर्ग आणि मन्वंतरांचे अधिपती असलेल्या मनूची सुद्धा कोणत्या क्रमाने रचना केली? मैत्रेय महोदय, त्या मनूचे वंश, वंशधर, राजांच्या चरित्रे, पृथ्वीच्या वरच्या आणि खालच्या भागातील निरनिराळे लोक तसेच भूलोकाचा विस्तार आणि स्थिती यांचेही वर्णन करावे. मनुष्येतर प्राणी, मनुष्य, देवता, सरपटणारे प्राणी व पशु, पक्षी, जरायुज, स्वेदज, अंडज, उद्भिज या चार प्रकारच्या प्राणी कशा प्रकारे उत्पन्न झाले तेही सांगावे. श्रीहरींनी सृष्टी निर्माण करतेवेळी जगाची उत्पत्ती, स्थिती आणि संहार करण्यासाठी आपले गुणावतार जे ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्या रूपाने ज्या कल्याणकारी लीला केल्या त्याचेही वर्णन करावे. वेश, आचरण आणि स्वभावानुसार वर्ण आश्रमाचा विभाग, ऋषींचे जन्म, कर्म इत्यादी वेदाचे विभाग, यज्ञाचा विस्तार, योगमार्ग, ज्ञानमार्ग व त्याचे साधन साध्य मार्ग तसेच भगवंतांनी सांगितलेल्या नारदा पाशुपत इत्यादी तंत्रशास्त्रे, निरनिराळ्या नास्तिकवादी मार्गाच्या प्रचाराने होणारी विषमता, नीच वर्णाचा पुरुष आणि उच्च वर्णाची स्त्री यांच्यापासून होणाऱ्या संतानाचे प्रकार, शिवाय वेगवेगळ्या गुण आणि कर्मामुळे जीवाला ज्या ज्या आणि जितक्या गती प्राप्त होतात ते सर्व मला सांगावे. ब्राह्मण, धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाच्या प्राप्तीसाठी लागणारी एकमेकांना विरोध नसणारी साधने, व्यापार, राजनीती, शास्त्रश्रवण करण्याचा विधी, श्राद्धाचा विधी, पितृगणांची सृष्टी, त्याचबरोबर कालचक्रामध्ये ग्रह, नक्षत्रे आणि तारांगणाची स्थिती याचेही वेगवेगळे वर्णन करावे. दान, तप, यज्ञ, याग आणि विहीर, धर्मशाळा इत्यादी बांधणे या कर्माचे फळ काय आहे? प्रवास आणि संकटाच्या वेळी मनुष्याचा धर्म कोणता? हे महानुभाव मैत्रेय ऋषी, धर्माचे मूळ कारण असल्याने श्री जनार्दन भगवान कोणते आचरण केल्याने संतुष्ट होतात आणि कोणावर अनुग्रह करतात त्यांचे वर्णन करावे. हे ब्राह्मणश्रेष्ठ, दीनवत्सल असणारे गुरुजन आपले अनुयायी, शिष्य आणि पुत्र यांना त्यांनी विचारले नसतानाही त्यांच्या हिताची गोष्ट सांगतात. भगवन्, त्या महदादी तत्वाचा प्रलय किती प्रकारचा आहे? तसेच जेव्हा भगवान योगनिद्रेत शयन करतात तेव्हा त्या तत्वातील कोणती तत्त्वे त्यांची सेवा करतात आणि कोणती त्यांच्यामध्ये लीन होतात? जीवाचे तत्त्व, परमेश्वराचे स्वरूप, उपनिषदांचे प्रतिपादन केलेले ज्ञान तसेच गुरु आणि शिष्य यांच्या परंपरेचे प्रयोजन काय आहे? हे पवित्रात्मन, त्या ज्ञानाच्या प्राप्तीसाठी विद्वानांनी कोणकोणते उपाय सांगितले आहेत? कारण मनुष्यांना ज्ञान, भक्ती आणि वैराग्याची प्राप्ती आपोआप कशी होईल? मायेमुळे माझी विचारदृष्टी नष्ट झालेली आहे. मी अज्ञान आहे. आपण माझे परमसुहृद आहात. म्हणून श्रीहरींच्या लीलांचे ज्ञान प्राप्त करण्याच्या इच्छेने मी जे काही प्रश्न विचारले आहेत त्यांचे मला उत्तर द्यावे. हे पुण्यवान मैत्रेय मुनी, सर्व वेदांचे अध्ययन, यज्ञ, तपश्चर्या आणि दान इत्यादींमुळे होणारे पुण्य जीवाची जन्म मृत्यूपासून सुटका आणि त्याला निर्भय करणारे जे पुण्य आहे त्याची काही अंशाचीही बरोबरी करू शकत नाही. शुकदेव म्हणतात, राजन, जेव्हा कुरुश्रेष्ठ विदुराने मैत्रेय मुनींना या प्रकारे पुराणाविषयी प्रश्न विचारले, त्यामुळे भगवत्चर्या करणाऱ्याला प्रेरणा मिळाल्यामुळे ते फारच प्रसन्न झाले आणि सुहास्य वदनाने त्यांना सांगू लागले. अध्याय सातवा समाप्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.